सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील भाजपाचे निष्ठावंत कार्यकर्ते आणि समाजसेवक गुरुनाथ निंबाळे यांच्या धर्मपत्नी रामेश्वरी निंबाळे यांनी प्रभाग क्रमांक आठ ब मधून दाखल केलेली अपक्ष उमेदवारी शुक्रवारी माघारी घेतली. हा निर्णय शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या आदेशानुसार तसेच संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे, बाळासाहेब काबने आणि काशीनाथ रुगे यांच्या मार्गदर्शनानुसार घेण्यात आल्याची माहिती गुरुनाथ निंबाळे यांनी दिली.
माझी धर्मपत्नी सौ रामेश्वरी गुरुनाथ निंबाळे प्रभाग आठ ब मधून आम्ही अपक्ष उमेदवारी दाखल केलं होतं, पण आज सकाळी शहर लाडके आमदार आदरणीय विजयकुमार देशमुख मालक यांच्या आदेशानं आणि आमचे मार्गदर्शक संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष विकास बापू डांगे, आमचे सराफ असोसिएशनचे सेक्रेटरी, आमचे मार्गदर्शक अमितजी वेर्णेकर, आमच्या आजी विश्वस्त बाळासाहेब काबने, काशी ॲडव्होकेट काशीनाथ रुगे यांच्या सर्वांच्या आदेशानं आज मी प्रभाग आठ ब मधून अपक्ष उमेदवारी या माझ्या पत्नीचं माघारी घेतलेलं आहे. आणि माझं या प्रभाग आठमधील चारही भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला आमचं बिनशर्त पाठिंबा आज या ठिकाणी जाहीर करतो आणि येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीचं प्रामाणिक काम करू, आज या ठिकाणी सांगू इच्छितो.
यावेळी निंबाळे यांनी प्रभाग क्रमांक आठ मधील भारतीय जनता पार्टीच्या चारही अधिकृत उमेदवारांना बिनशर्त पाठिंबा जाहीर केला. गेली पंचवीस ते तीस वर्ष भाजपासाठी निष्ठेने कार्य केल्यानंतर उमेदवारी न मिळाल्याने त्यांनी पत्नीला अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात उतरवले होते. मात्र पक्षहित आणि संघटनात्मक शिस्त जपत उमेदवारी माघारी घेऊन भाजपात सक्रिय राहण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला असून प्रभाग आठ मधील भाजप उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहनही केले आहे.